नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. 7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी उद्योजक शकील सावंत यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून महायुती आणि महाविकास आघाडीवर केली मात. आपली उमेदवारी जाहीर झाल्यापासून आतापर्यंत रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात 106 खळा बैठका घेऊन प्रचाराला केली सुरुवात. महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी व्यक्त केला विश्वास. रत्नागिरी महोत्सवाचे मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. 23 वर्ष सुरू राहणारा एकमेव महोत्सव म्हणून सर्वांनी केलं संयोजकांचं कौतुक. आणि पाणी, रस्ते, नोकऱ्या आदी मूलभूत सुविधा मार्गी लावण्यासाठीच आपण उमेदवारी अर्ज दाखल केला. अपक्ष उमेदवार शकील सावंत यांनी सांगितली मन की बात. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब. मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून उद्योजक शकील सावंत यांनी अपक्ष म्हणून आपला पहिला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंदर सिंह यांच्याकडे सादर केला.
उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी शकील सावंत आणि त्यांचे खंदे समर्थक ॲडव्होकेट ओवेस पैचकर यांनी आपल्या समर्थकांसह मारुती मंदिर ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत वाजत गाजत शक्ती प्रदर्शन केलं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी मतदान होणार आहे आणि त्यासाठी 12 एप्रिलपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली असून पहिल्याच दिवशी शकील सावंत यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल करून महायुती आणि महाविकास आघाडीवर मात केली आहे. दरम्यान आपण चक्क लोकसभेसाठी का उमेदवारी अर्ज दाखल केला याबाबत आपल्या भावना शकील सावंत यांनी पत्रकारांशी शेअर केल्या.
सर्वांना आवाहन करतोय की जास्तीत जास्त मतदानसाठी निघा बाहेर आणि मला मतदान करा. येणाऱ्या पोरांचं भविष्य तुमच्या हातात आहे. आजपर्यंत तुम्ही बरेच खासदार निवडून दिले आहेत, पण कोकणाचा काही विकास झाला नाही आहे. यावेळी तुम्ही मला संधी द्या. 5 वर्षामध्ये एक तास संधी येते, ही संधी तुम्ही मला द्या आणि 5 वर्षामध्ये तुम्ही आपला विकास करून घ्या. आजपर्यंत इथं हॉस्पिटल्स, रस्ते, शाळा या विद्यापीठ हे झालेले नाहीत बरोबर. आणि पोरांना 12वी नंतर पुन्हा नाही तर मुंबईला जायला लागतं.
तर आपल्याला विद्यापीठ करायचे आहेत, हॉस्पिटल्स करायचे आहेत. एवढे आपल्याजवळ क्रिस्टल बीच आहेत समुद्रावर, ते आपल्याला तिथं चांगले हॉटेल बनवायचे आहेत, तर पोरांना तिथं जॉब भेटू शकतात. व्यवसाय असला तर पैसा आहे आणि नोकऱ्या आहेत. तर आपल्याला इथं टुरिझम वाढवायचं आहे, छोटे मोठे इंडस्ट्रीज घेऊन यायचे आहेत आणि अगर मोठे इंडस्ट्रीज पण येत आहेत त्यांना नाकार करू नका, कारण की जॉब्स नाही आहेत आज. आपल्याकडे जेवढे इंडस्ट्रीज येतील तेवढ्यांना जॉब्स भेटणार आहेत. तर सर्वांना माझ्या हात जोडून सर्वांची विनंती आहे की तुमच्या डोळ्यावरचे पडदे काढा ह्यावेळी आणि मला संधी द्या. विनायक राऊत असो या BJPचा कॅन्डिडेट अजूनपर्यंत त्यांचा डिक्लेअर झालेला नाही. हे इलेक्शन त्यांच्यासाठी टफ फाईट आहे आणि मला असं वाटतं की मी जेवढं प्रचार केला आहे, गावगाव गेलो आहे, तर लोकांना बदलाव पाहिजे आणि डेफिनेटली ह्यावेळी मत बदलणार आणि कोकण बदलणार.
शकील सावंत यांचे खंदे समर्थक आणि त्यांना राजकारणात येण्याची प्रेरणा देणारे ॲडव्होकेट ओवेस पेचकर यांनी आपलं मनोगत मोजक्याच शब्दात मांडलं.
जिथे देशात आणि राज्यात राज्य करणारी महायुती यांना रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये उमेदवार भेटेना झाले नाही आणि त्यांच्या ज्या तिढा आतापर्यंत संभ्रमित आहेत की कोण लढणार, काय नारायण राणे एकदा नाव येतोय किंवा एकदा किरण सावंत यांचं नाव येतोय, पण आतापर्यंत त्यांचा उमेदवार नाही आहे. पण कोकण प्रादेशिक पक्षाला असा उमेदवार भेटलेला आहे की एक नवीन चेहरा आहे शकील सावंतच्या नावानं आणि तो एक विजनरी नेता आहे. असा नेता आम्ही याला तिकीट दिलेला आहे. कोकण प्रादेशिक पक्षाच्या वतीनं शकील सावंत साहेबांना आम्ही एक पुरस्कृत उमेदवार कोकण प्रादेशिक पक्षाचा म्हणून आम्ही आज पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांना आज फॉर्म भरताना आम्ही सबमिट करताना सपोर्टसुद्धा केलेला आहे. जेव्हा मी जानेवारी 12ला शकील सावंत यांची आम्ही उमेदवारी जाहीर केली होती तेव्हाच कोकण प्रादेशिक पक्षाला कोकणाच्या वेगवेगळ्या भागातून एवढी पाठिंबा आणि जनतेचा सपोर्ट भेटला, जेणेकरून जे प्रस्थापित नेते आहेत त्यांना कुठेतरी पोटदुखी, डोकाडुखी काही पण म्हणा तसं झालं आणि केंद्र निवडणूक आयोगाकडे त्यांनी काळी केलं. म्हणून आमचा जो निवडणूक आयोगाकडे जो प्रलंबित आमचा प्रश्न होता रजिस्ट्रेशनचा, तो अजून प्रलंब झाला आहे. ते कदाचित मला वाटतंय या जूनपर्यंत पूर्ण होईल आणि परत आम्ही कोकण प्रादेशिक पक्षाच्या वतीनं येणाऱ्या असेंब्ली इलेक्शनमध्ये आमदारकीमध्ये जास्तीत जास्त उमेदवार आम्ही जाहीर करणार, हे 100%.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आपलं नाव सुरुवातीलाच जाहीर झाल्यानंतर मी पक्षाच्या आदेशानं प्रचाराला सुरुवात केली आहे आणि आतापर्यंत 106 खळा बैठका घेतल्या असल्याची माहिती उमेदवार विनायक राऊत यांनी दिली आहे.
वातावरण इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून मी ज्यावेळेला मागच्या परवाच्या दिवशीपर्यंत 106 खळा बैठका घेतल्या खळा बैठका अगदी प्रत्येकाच्या घरी जाऊन खळ्यात बसून, घरामध्ये बसून घेतला. सगळीकडे खूप चांगला प्रतिसाद आहे, लोकांमध्ये आपुलकी आहे. माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांबद्दल, सध्याच्या राज्यकर्त्यांच्याबद्दल तिटकारा आहे, वाढती महागाई ह्याच्याबद्दल असंतोष आहे आणि नक्कीच देशाचं संविधान वाचवायलाच पाहिजे आपल्याला, हा विचारसुद्धा सर्वसामान्य लोकांमध्ये पटलेला आहे. त्यामुळे विनायक राऊतला भरभरून आशीर्वाद देत आहेत.
माझ्यासमोर महायुतीचा उमेदवार कोण असेल याची मला चिंता नाही, कारण माझ्याबरोबर जनता जनार्दन असल्यानं मी 2.5 लाखाच्या मताधिक्यानं विजयी होणारच, असा विश्वासही महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी व्यक्त केला आहे.
मी महायुतीच्या उमेदवाराच्याबद्दल अजिबात चिंता करत नाही. कोणाला यायचं त्यांनी यावं, नाचायचं त्यांनी नाचावं आणि ह्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये किमान 2.5 लाख मतांनी आपटायचं आहे हे गृहीत धरून ज्यांना यायचं त्यांनी यावं. पण नारायण राणेंनी आधी स्वतःची चिंता करावी. एका केंद्रीय नरेंद्र मोदी साहेबांच्या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये असणाऱ्या एका कॅबिनेट मंत्र्याला शेवटच्या क्षणापर्यंत ताटकळत ठेवलेलं आहे, अजून उमेदवारीची तिकीट देत नाही आहे. त्यामुळे त्यांची योग्यता नेमकी राजकारणात किती आहे ते त्यांना दिसून आलेली आहे. आधी स्वतःचे तिकीट तर जाहीर करून घ्या, नंतर मग 2.5 लाखाचं स्वप्न बघायचं. अरे केंद्रीय मंत्री असताना सुद्धा नारायण राणेंना असं झुलवत ठेवलेलं आहे. यापेक्षा नारायण राणे यावरून नारायण राणेंची दिल्ली दरबारी किंमत किती आहे ती दिसून आलेली आहे.
रत्नागिरी इथं पत्रकारांशी संवाद साधताना विनायक राऊत यांनी नारायण राणे, दीपक केसरकर, प्रफुल्ल पटेल आणि राज ठाकरे यांचा चांगलाच समाचार घेतला.
नारायण राणेंची विचार करण्याची ही कॅपॅसिटी किती आहे? नारायण राणेंना कदाचित आता स्मरण होत नसेल, परंतु हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असताना सुद्धा काँग्रेसचे बॅरिस्टर रामराव आदिक, काँग्रेसच्या राष्ट्रपतीच्या उमेदवार, काँग्रेसचे राष्ट्रपतीपदाचे उमेदवार प्रणब मुखर्जी, ह्या सगळ्यांना साहेबांनी मेरिटवर पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे केवळ भुंकायचं म्हणजे भुंकणारे हे भाजपाचे पाळीव प्राणी, त्यांची फार किंमत करायची गरज नाही आहे. ह्या देशातलं आणि ह्या राज्यातलं भारतीय जनता पक्षाचं सरकार हे शेतकरी विरोधी आहे. शेतकऱ्यांची अवहेलना ह्या सरकारच्या वेळेला जेवढी झालेली आहे तेवढी कोणत्या सरकारच्या वेळेला झालेली नाही. त्यामुळे आज शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, बागायतदार उद्ध्वस्त झालेला आहे, त्यांच्या मालाला किंमत मिळत नाही. आत्तासुद्धा माझ्याकडे रत्नागिरीतले आंबा बागायतदार येऊन गेले, परवाच्या दिवशी देवगडमधले आंबा बागायतदार येऊन गेले, त्याच्या आधी 2 दिवस सावंतवाडी, दोडामार्ग, राजापूर इथले काजू उत्पादक येऊन गेले. आज या सगळ्याच वर्गातल्या शेतकरी बागायतदार यांची चेष्टा करायचं काम हे सध्याचं सरकार करते. म्हणून त्याने प्रश्न विचारला तर त्याला मार खावा लागतो भाजपच्या मंत्र्याकडून. राज ठाकरेंच्या 6 महिन्यापूर्वीची भाषणं काढा, म्हणजे अगदी छाती फोडून नरेंद्र मोदी आणि अमित शहाच्या विरुद्ध कोकलणारे राज ठाकरे आज त्यांच्या सेवेकडे रुजू झालेले आहेत, स्वतःचा पक्ष संपवून घाण टाकून. त्यामुळे त्यांनी उद्धवजी ठाकरेंच्या भाषणाची कोणी अशा पद्धतीचं थोतांड पुढे आणू नये. प्रफुल्ल पटेल आता बाडगे यांच्या गटात गेलेले आहेत, त्यामुळे ज्यांच्या ताटात खाल्लं त्या ताटात घाण करणारी ही बाडग्यांची अवलाद आता त्या विरोधात बोलते, लोकांना त्याची चांगली कल्पना आहे.
रत्नागिरी शहराजवळील उद्यमनगर येथील MD Naik हॉलच्या भव्य पटांगणात सुरू असलेल्या रत्नागिरी महोत्सवाचं उद्घाटन उद्योजक अण्णा सामंत, दैनिक रत्नागिरी टाइम्सच्या संचालिका उर्मिलाताई घोसाळकर आदींच्या हस्ते करण्यात आले.
रत्नागिरी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले उद्योजक अण्णा सामंत, उर्मिलाताई घोसाळकर, केटीव्हीचे संचालक रज्जाक कासी, शिरगाव ग्रामपंचायतीचे उपसरपंच अल्ताफ संगमेश्वरी, केटीव्हीचे वृत्तसंपादक अलिमिया कासी, निमेश नायर, राकेश चव्हाण, राजवर्धिनी घोसाळकर, राधिका चव्हाण, तुषार साळवी आदींचे संयोजक सलीम पेटकर आणि शकील मोडक यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. उर्मिलाताई घोसाळकर, अलिमिया काझी आणि अल्ताफ संगमेश्वरी यांनी रत्नागिरी महोत्सवाला शुभेच्छा देत 23 वर्ष महोत्सव सुरू ठेवल्याबद्दल संयोजकांचं कौतुक केलं आणि रत्नागिरीकरांना महोत्सवाचा लाभ घेण्याचं आवाहन केलं.
तब्बल 22 वर्ष रत्नागिरी येथे रत्नागिरी महोत्सवाच्या माध्यमातून करमणुकीचे कार्यक्रम साजरे केले जातात. त्याबद्दल मी सलीम पेटकर यांचे अभिनंदन करतो आणि त्यांना आता नवीन जॉईन झालेले आमचे मित्र शकील यांचे अभिनंदन करतो. आता 2024-25 पासून त्याच्यामध्ये आणखी जोमाने काम करतील. मित्रांनो, अतिशय 22 वर्ष रत्नागिरी सारख्या ठिकाणी करमणुकीचं साधन उपलब्ध करून देणं ही खरोखरच अतिशय चांगली गोष्ट आहे आणि ती आमचे सर्व मित्र चांगल्या प्रकारे पार पडित आहेत. आता आज ईद आहे, त्यानंतर मराठी आंबेडकर जयंती आहे, नंतर रामनवमी आहे. हा महिना संपूर्ण रथी महारथी यांचा उत्साहाचा महिना असल्यामुळे लोक आणि लोकांना करमणुकीचे साधन, त्याच्यामुळे पुन्हा एकदा मी या सगळ्या संयोजकांचे आभार मानतो आणि लोकांना आवाहन करतो की आपण या महोत्सवाचा जास्तीत जास्त लाभ घ्या. फक्त खाद्यपदार्थ हात मारू नका, वस्तूही खरेदी करा. कारण स्टॉलवाले म्हणतात त्यांना तुम्ही आमच्यातर्फे आवाहन करा की आमची पण विक्री व्हायला पाहिजे.
खूप आनंदाचा असा क्षण आहे आणि आता इथे ही जमलेली गर्दी पाहून खूप मलाही आनंद होतोय आणि इतकं सुंदर माहोल बघायला मिळालं त्याबद्दल मला खूप खूप आनंद वाटतोय. आणि जाता आणि आणखीन एक गोष्ट आपल्याला सांगू इच्छिते की आता रामनवमीचा सण जवळ येतोय. 17 एप्रिलला रामनवमी आपल्या राम मंदिरमध्ये साजरी होणार आहे. कृपा करून सर्वांनी उपस्थित राहा आणि त्याचा लाभ घ्या. आणि हा जो महोत्सव आहे रत्नागिरी महोत्सव, हे 23वां वर्ष आहे आणि 23 वर्षामध्ये प्रत्येक वेळी ओपनिंगला मला पेटकर साहेब बोलवतात आणि जरूर मी उपस्थिती माझी दर्शवते. मी नेहमी येते आणि मला खूप आनंद होतो. दिवसेंदिवस इथे गर्दी वाढते, अलोट अशी गर्दी इथे दिसते आणि एक रत्नागिरीकरांना अशी सुसंधी मिळते, रत्नागिरीकरांना एक करमणुकीचं साधन सुद्धा मिळतं आणि विविध प्रकारचा आपल्याला इथे आस्वाद घेता येतो, विविध प्रकारचे खाद्यपदार्थ मिळतात आणि बघून फार आनंद वाटतो. आणि स्पेशली मला तर लहान मुलांबद्दल खूप आनंद वाटतोय की लहान मुलं इथे दिसत आहेत फार आणि त्यांना हा एक मौज मजा मस्तीचा सण दिसतोय आणि ते आनंदाचा ते आस्वाद घेत आहेत. सर्वांना पुन्हा एकदा जाता आता ईद मुबारक, खूप खूप सर्वांना शुभेच्छा देते आणि सुखसमृद्धी नांदो, आयुष्य सुंदर असं जावो, समृद्ध व्हावं अशी देवाकडे प्रार्थना करते आणि इथे थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व मान्यवरांचे आमच्या शिरगावमध्ये जो महोत्सव भरला गेला इथं सर्वांचे मी आधी स्वागत करतो आणि आपण आपल्या सर्वांना ईदच्या आधी शुभेच्छा देतो. आपण इथं आलात त्याच्यामुळे ही गर्दी बघून खरोखर खूप चांगलं वाटतं. आणि मी आज बाईंनी तर सर्व सांगितलेलं आहे. आपल्या सर्वांचं इथं स्वागत करतो आणि जास्त वेळ न घेता इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मागील 23 वर्षांपासून आम्ही रत्नागिरी महोत्सव नावाने का महोत्सव भरवत आहोत याविषयीची माहिती संयोजक सलीम पेटकर यांनी दिली आणि महोत्सवाचा लाभ घेण्याचं आवाहन केलं.
सर्वप्रथम मी रत्नागिरी महोत्सवाला आलेल्या माझ्या सगळ्या रत्नागिरीकरांना ईदेच्या शुभेच्छा देतो. ईद मुबारक. आणि परवा झालेल्या गुढीपाडव्याच्या व नववर्षाच्या सुद्धा सगळ्यांना शुभेच्छा देतो. रत्नागिरी महोत्सव आम्ही गेली 22 वर्षे रत्नागिरी महोत्सव करीत आहोत आणि या आता हे आजचं 23वं वर्ष आहे आजचं. आणि 23व्या वर्षातला माझ्या कमीत कमी आमचा 45वा ते 46वा कार्यक्रम आहे. दरवर्षी आम्ही 2 कार्यक्रम करत असतो, एक दीपावलीला आणि एक साधारणतः एप्रिल मध्ये आम्ही कार्यक्रम करत असतो. आता आपल्याला गेली 3 वर्षे ईद ह्या एप्रिलच्या महिन्यामध्ये आपल्याला ईद मिळत आहे आणि रत्नागिरीकरांचा उदंड प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. जवळजवळ आमचे 80 स्टॉल आहेत, याच्यामध्ये खाद्य स्टॉल आहेत, सर्व बाहेरून आलेले खाद्य स्टॉल आहेत, कंझ्युमर स्टॉल आहेत, हँडलूम हँडीक्राफ्ट आहे, तसंच अम्युजमेंट पार्क म्हणजे फनफेअर बच्चे कंपनी करता फनफेअरची सुद्धा चांगली मौज मजा आहे आणि साधारणतः बच्चे कंपनीसह मोठे मोठे लोक सुद्धा फनफेअरचा चांगला आस्वाद घेत आहेत. रत्नागिरी महोत्सवासाठी सगळ्यांना मी ईदेच्या परत एकदा शुभेच्छा देतो आणि आवर्जून एकदा रत्नागिरी महोत्सवाला भेट द्यावी अशी विनंती करतो.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. 7 मे रोजी होणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी उद्योजक शकील सावंत यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून महायुती आणि महाविकास आघाडीवर केली मात. आपली उमेदवारी जाहीर झाल्यापासून आतापर्यंत रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात 106 खळा बैठका घेऊन प्रचाराला केली सुरुवात. महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी व्यक्त केला विश्वास. रत्नागिरी महोत्सवाचे मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. 23 वर्ष सुरू राहणारा एकमेव महोत्सव म्हणून सर्वांनी केलं संयोजकांचं कौतुक. आणि पाणी, रस्ते, नोकऱ्या आदी मूलभूत सुविधा मार्गी लावण्यासाठीच आपण उमेदवारी अर्ज दाखल केला. अपक्ष उमेदवार शकील सावंत यांनी सांगितली मन की बात. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.